नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? बरे आहेत ना? तर आपल्या चॅनलवरच्या व्हिडिओला तुम्ही खूप खूप प्रतिसाद देत आहे, त्याबद्दल तुमचे आभार. तर आज आजचा व्हिडिओ आहे तो खूप खास आहे, कारण महाशिवरात्रीनिमित्त आम्ही सोलापूर जिल्ह्यातील एका swayambhu shivling जिथं आहे त्याचे दर्शन करण्यासाठी आम्ही चाललेलो आहोत. तर ते मंदिर कुठे आहे आणि तिथे जायचं कसं हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ पूर्णपणे न बघा. तर मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहोत पापरी, खंडाळे पापरी जे तुम्ही ऐकलं असेल तर तिथे पापरी येथे चाललेलो आहोत. तर हे जे मंदिर आहे ते पापरी येथे आहे. तर सोलापूर पुणे रोडवर यावली या गावाच्या पुढे पापरी जाण्यासाठी रस्ता आहे. तिथून तुम्ही आतमध्ये आलात तर तुम्हाला हा कच्चा रस्ता लागेल. तर हे जे तुम्हाला शिखर दिसतंय ते हे मंदिर आहे. तर हे पापरी या गावाच्या अलीकडे एक दोन किलोमीटर हे मंदिर आहे. तर हे बघा, हे आहे मंदिर आहे जे जिथे swayambhu shivling आहे. swayambhu shivling म्हणजे काय, तर जमिनीमधून ते शिवलिंग स्वतः प्रकट झाले, म्हणजे त्याला कोणी घडवलेलं नाही आहे किंवा छन्नी हातोडे घेऊन त्याला आकार दिला नाही आहे, तर ते swayambhu प्रकट झाले, त्याला म्हणतात swayambhu shivling. तर चला पहिल्यांदा आपण काय करू, दर्शन घेऊया. तर इथून आपल्याला आत जायचं आहे. तर आत जाण्याच्या आधी हे तुम्हाला जो नंदी दिसतोय तर याची सुद्धा एक वेगळीच कथा आहे. तर याची कथा मी तुम्हाला आपण दर्शन घेतल्यानंतर मी तुम्हाला सांगणार आहे. तर पहिल्यांदा आपण काय करूया, दर्शन घेऊया. तर चला, तर हे असं भव्य दिव्य असं मंदिर आहे. श्रावणामध्ये आणि महाशिवरात्रीला इथे खूप मोठी गर्दी असते. तर या ठिकाणी आता सप्ताह चालू आहे, तर त्यामुळे ते रांगोळी सजावट आहे. तर पहिल्यांदा आपण दर्शन घेऊया मित्रांनो. चला, मी तर दर्शन घेतलं, तुम्हीही दर्शन घ्या. तर हे आहे swayambhu shivling. म्हणजे तुम्ही जर नीट बघितलं तर हे एकच दगड आहे पूर्णपणे आणि त्याच्यामध्ये त्याला आकार आलेला आहे शिवलिंगासारखा आणि ते जमिनीतून प्रकट झालेलं आहे. तर याची आख्यायिका असे सांगतात, तिथील मी गृहस्थांना विचारलं असता तर हे इथं पहिला माळरान होतं, तर इथे गुराखी गुरं राखण्यासाठी याय यायचे. तर एक दिवशी काय झालं, गुराखी गुरं राखत असताना त्यानं काय बघितलं की पहिले तरी तर त्यांना काय बघित माहीत नव्हतं, म्हणजे बघितलं नव्हतं, तो रोजच येत असतो. पण त्या दिवशी त्याला इथे एक असा दगड दिसला जो जमिनीतून वर आलेला आहे आणि शिवलिंगासारखा आकार आहे असं त्या गुराख्याला दिसलं. मग त्याने गावात जाऊन ही आख्यायिका सांगितली. तर त्यांचं जे रान आहे तर ते त्यांनी येऊन बघितलं तर त्यांनासुद्धा इथे शिवलिंग प्रकट झाले असं त्यांनी सांगितलं. आणि त्या दिवसापासून इथे शिवलिंग आहे आणि त्याची पूजा करतात. मग काही काळा काळानंतर इथे मंदिर बांधण्यात आलं. तुम्ही बघू शकता कुठल्याही प्रकारचं असं त्याला घडवलं नाही आहे किंवा आकार दिला नाही आहे, तर ते स्वयं प्रकट झालेलं आहे म्हणून त्याला swayambhu shivling असे म्हणतात. तर हे जे मंदिर आहे ते पापरीला जाताना जो डांबरी रस्ता आहे त्याच्या डाव्या बाजूला एक कच्चा रस्ता दिसेल, तर तिथून तुम्ही वळण घेतलं तर तिथे तुम्हाला मंदिराचं शिखर दिसेल. तर तिथून तुम तुम्ही आल्यानंतर या मंदिरात तुम्ही पोहोचाल. तर महाशिवरात्रीनिमित्त तुम्ही नक्की या मंदिराला भेट द्या, कारण हे इथे बघण्यासाठी खूप काही आहे आणि मेन म्हणजे swayambhu आहे, त्यासाठी तुम्ही हे मंदिर नक्की बघा. तर मित्रांनो, इथे जो नंदी आहे तर या नंदीची सुद्धा वेगळीच कथा आहे. तर इथल्या एका गृहस्थाने मला सांगितली की जेव्हा हे मंदिर प्रकट झालं, म्हणजे हे शिवलिंग प्रकट झालं, तेव्हा इथले एक हे जे तुम्ही नाव बघितलं पैलवान म कुंभार असं नाव आहे. तर या गावातले जे कुंभार होते, तर कुंभार म्हणजे काय, तर गाडी घडवणारे. पण महादेवाने त्यांना स्वतः सांगितलं की तू छन्नी आणि हातोडा घेऊन तू फक्त त्याच्यावर वार कर, बाकी आकार मी देतो, असं तिथल्या गृहस्थाने सांगितलं. आणि सुंदर असा नंदी त्यांच्या हातून घडलेला आहे, म्हणून त्यांचं नावसुद्धा तिथं आहे पैलवान म कुंभार. तर असे आख्यायिका मला या गावातील गृहस्थांनी सांगितली आणि हे खरंच खूप सुंदर असं नंदी त्यांनी घडवलेलं आहे, तुम्ही बघू शकता. तर हे सहज ते गृहस्थ होते सदुसष्ट वर्षाचे आणि त्यांच्या वडिलांच्या बी आधीच्या काळातलं म्हणजे स सहज दीडशे ते दोनशे वर्षापूर्वीचं हे मंदिर आहे असं आपण म्हणू शकतो. बघू शकता खूप सुंदर अशा रीतीनं हे घडवलेलं आहे, म्हणजे साक्षात महादेवाने ज्याला आकार दिला आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्यांना त्या मन शिवलिंगातून आवाज आला होता, तू फक्त छनी हातोड्याचा वार कर, बाकी आकार मी देतो.
तर मित्रांनो, अशा प्रकारे ते सप्ताहसुद्धा चालू आहे, तर तुम्ही बघू शकता. तर या मंदिराचं जो शिखर आहे मित्रांनो, तर ते शिखर जर तुम्ही नीट बघितलं तर ते इथे लिहिलं आहे श्री महादेव मंदिर पापरी. तर हे शिखर जर तुम्ही बघितलं तर या शिखरावर सुद्धा खूप सुंदररीत्यानं पिंड तिथं घडवलेले आहेत. तुम्ही बघू शकता, आकार त्याला दिलेला आहे. सुंदर असं शिखर आहे या मंदिराचं. तर तुम्हाला तुम्ही नक्की या मंदिराला एकदा तरी भेट द्यावं. तर हा मंदिराचा असा हा परिसर आहे, बघू शकता तुम्ही. श्रावणात इथे या इथे जत्रा असते. तर इथे एक मंदिर आहे सद्गुरू गजानन बाप्पा महाराजांचं. तर इथले गृहस्थ होते, तर त्यांना विट दत्तगुरूंचा साक्षात्कार झाला होता. तर इथे त्यांचं मंदिरसुद्धा बांधण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर गोरोबा काकांचं सुद्धा मंदिर आहे इथं लहान. तर गोरोबा काकांची तुम्हाला तर माहिती गोष्ट माहितीच असेल. तर पुन्हा कधी तर तुम्हाला एक व्हिडिओ बनवून नक्की गोष्ट सांगेन. तर हे असं भव्य दिव्य असं मंदिर आहे मित्रांनो, आणि सोलापूर जिल्ह्यातील एकमेव स्वयंभू असं मंदिर आहे. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्यावी. इथे सप्ताह आहे, सप्ताह चालू आहे, त्याचं कीर्तन आहे, हरिपाठ भजन चालू असतं. महाशिवरात्र एक दिवस म्हणजे सोमवारपर्यंत हा सप्ताह चालू आहे इथे. तर तुम्ही या मंदिराला नक्की भेट द्या आणि स्वयंभू शिवलिंगाचं तुम्ही दर्शन नक्की घ्या महाशिवरात्री दिवशी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.